तर महायुतीमध्ये राजकारण तापल्यानंतर शिवसेनेने पत्रकार परिषद घेऊन भाजपाला उत्तर दिलं, तरी आता आम्ही दापोली विधानसभा मागितली तर आमचं काय चुकलं, केवळ ठेकेदाराच्या चुकीमुळे मुंबई गोवा महामार्गाचं काम लांबलं असल्याचं सांगत भाजप तालुका प्रमुख ऋषिकेश मोरे यांनी शिवसेनेने घेतलेल्या पत्रकार परिषदेला पत्रकार परिषद घेऊन उत्तर दिलंय. पाहुयात काय म्हणतात ऋषिकेश मोरे.
नमस्कार. नमस्कार. आज आपल्याला पत्रकार परिषद घ्यावी अशी आम्हाला वाटली. त्याचं कारण मुळात म्हणजे आजची जी त्यांची पत्रकार परिषद झाली, एकंदरीत केदारजी साठेंबद्दलचं बोलणं, चव्हाण साहेबांबद्दलचं बोलणं आणि भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युतीबद्दलचं बोलणं आणि सतत हेच सांगणं की 2018 पासून युती तोडली, 2019 पासून हे तोडलं ते तोडलं. आम्हाला एवढंच बोलायचं आहे की जास्त बोलायला लावू नका, बोललो तर खूप काही निघेल. आमचं तर थेट म्हणणं आहे, अरे 2014ला स्वतःच्या पक्षाचे उमेदवार असताना सुद्धा तुम्ही विरोधी पक्षाचे संजय कदम यांना जिंकून आणलं. कारण का? कारण स्वतःच्या मुलासाठी पुढे मतदारसंघ मोकळा व्हावा. अहो तुम्ही स्वतःच्या पक्षाशी कधी निष्ठावंत राहिले नाही आणि आम्हाला युतीची निष्ठा शिकवताय. आम्ही युतीशी कायमस्वरूपी निष्ठावंत आहोत. तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी वेळोवेळी योग्य वेळोवेळी निर्णय घेऊन तुम्ही तुमच्या पद्धतीनं तुमचं राजकारण इथे करत राहिलात. स्वतःच्या तुम्ही म्हणताय आम्हाला की बाबा स्थानिक आमदार योगेश कदम असताना की तुम्ही भाजप म्हणून दावा कसा ठोकताय? अहो ह्याच्या आधी स्थानिक आमदार गुहागरमध्ये विनय नातू साहेब होते, पण तुम्ही स्वतः तिकीट घेऊन तिथे उभे राहिलात ना. आम्ही काय बोललो का? काढायला निघालो तर बरंच काही निघाल. आणि जर एवढंच बोलायचं असेल तर वरचे नेते वरच्या त्यांच्या लेवलला बोलतायत, आम्ही त्यांच्याबद्दलचं काय बोलत नाही. पण खालच्या नेत्यांनी पण, जेव्हा तालुक्याच्या नेत्यांनी पण सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेबांबद्दलचं बोलताना थोडंसं भान ठेवावं. आपली उंची किती, आपली पद किती, आपण सन्माननीय रवींद्र साहेबांना आज जे चॅलेंज करताय, तुम्ही नाही तेवढे मोठे, त्या चॅलेंज करण्याच्या तुम्ही भानगडीत पडू नका. आणि रस्त्याच्या बाबतीत बोलायचं झालंच तर तुम्ही मुंबई गोवा हायवेच्या रस्त्याचं बोलताय. अहो तुम्ही शहराचे पण आमदार आहात ना, शहरात पण रस्त्याचे किती खड्डे पडले ते शहरातले पण नागरिक सहन करतायत ना. तिकडे तुमचं लक्ष द्या ना, तुम्ही तिकडे तरी लक्ष दिलं का? आणि मुंबई गोवा हायवे करण्यासाठी केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेब सक्षम आहेत आणि त्याच्यासाठी त्यांच्याही पाठीशी रवींद्र चव्हाण साहेबही सक्षम आहेत. त्यांच्यामुळे त्यांच्या बाबतीतलं, रस्त्याच्या बाबतीतलं तुम्ही काही बोलू नका, ते त्यांच्या पद्धतीनं काम करतायत. तुमच्या मतदारसंघात किती खड्डे पडले हे तुम्हाला भविष्यात कळेल.
महायुतीचा धर्म ते पाळतायत. त्यांनी कोणत्याही प्रकारे महायुतीच्या नेत्यांचा निषेध केलेला नाही किंवा हे केलेलं नाही आहे. ज्या पद्धतीनं भाजपची भूमिका समोर येत आहे, भाजप कार्यकर्ते भूमिका स्पष्ट करत आहेत, म्हणजे रामदास कदमांच्या प्रतिकात्मक दहन करणे किंवा जोडो मारो आंदोलन करणे ह्या प्रकारचे जे कृत्य भाजपकडनं केलं जात आहे तसं कृत्य त्यांच्याकडनं केलं जात नाही, त्यामुळे ते महायुतीचा धर्म पाळतात. तुम्ही महायुतीचा धर्म पाळत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. त्याच्यावर तुम्ही काय सांगाल?
मुळात निषेध प्रत्येक ठिकाणी निषेध व्यक्त होतोय आणि व्यक्त होणार का? निषेध करायचा नाही? अरे आमचे वरिष्ठ मंत्री आहेत, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब, आज त्यांच्या बापाबद्दल बोललं जातं, वाटेल ती भाषा त्यांच्याबद्दलची केली जाते, तर निषेध व्यक्त करणार नाही का? आणि ह्यांनी महायुतीचा धर्म पाळला कधी? मला एवढं म्हणणं आहे की बोलाय गेलं तर खूप काही बोलू शकतो. अहो, तुम्हाला स्वतःला देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदीजींचा नावाचा उल्लेख करायला लाज वाटते. तुमच्या कुठल्याही ज्या ज्या ठिकाणी तुम्ही जलजीवन मिशनची उद्घाटनं केलेत आणि पाट्या लावल्यात ना, त्या पाट्या सगळ्या तपासल्या तर कुठेही देशाच्या पंतप्रधानांचा साधा नाव नाहीये. आणि ती योजना केंद्र सरकारची पण आहे ना, कसला महायुतीचा धर्म हे पाळतायत?
खरं तर रामदास कदमांनी खड्ड्यांच्या विषयावरनं जे वक्तव्य केलं होतं, नाराजी व्यक्त केली होती, मग ती योग्य आहे की अयोग्य आहे, काय वाटतं तुम्हाला?
त्याला एक सोडून विषय आहे आणखी.
मुळात हाही एक मुद्दा आहे की महायुतीचा धर्म हे खरंच पाळतायत का? आज महायुतीचा धर्म आहे तर तुम्ही भाजपच्याच मंत्र्यांना टार्गेट का करता? बरं, हा विषय केंद्र सरकारचा आहे, केंद्र सरकार त्यावरती लक्ष देते. सार्वजनिक बांधकाम मंत्री हे महाराष्ट्रातल्या इतर रस्त्यांचे मार्गांचे, राज्यमार्गांचं पाहतात की रस्ता जो सर्वात मोठा म्हणजे नॅशनल हायवे, आणि नॅशनल हायवे केंद्र सरकारकडे असतो. पण आज आम्हाला सांगायचं आहे की आज अचानक भाईंना महामार्ग किंवा मुंबई गोवा हायवेची आठवण अचानक कशी काय झाली? म्हणजे स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी आपण आपल्याच बरोबरच्या सहकारी नेत्यावरती, मंत्र्यांवरती, त्यांच्यावरती शिंतोडे हे करायचे, उडवायचे आणि त्याची सिंपत्ती घ्यायची कोकणवासियांची. अहो, कोकणवासियांना माहिती आहे तुम्ही पण स्वतः सत्तेत आहात. तुम्ही एवढे दिवस कधी त्याच्याबद्दल प्रश्न विचारला नाही किंवा कधी पाहणी दौरा केला नाही, कधी स्थानिक आमदारांनी पण पाहणी दौरा केला नाही किंवा स्थानिक आमदारांनी पण तिकडे ह्याच्याबद्दलची ही नाही केली. आणि आज अचानक निवडणूक आल्यानंतर ह्यांना उपरोक्ती होते की मुंबई गोवा हायवेचं एवढे खड्डे पडलेत आणि त्याच्याबद्दल आंदोलन करतायत लोक, आम्हाला विचारतात भाई तुम्ही करताय काय? बरोबर आहे त्यांचं म्हणणं, भाई तुम्ही करताय काय, एवढे दिवस काय केलं तुम्ही? बरोबर आहे, त्यांनी विचारलं तर योग्य नाही विचारलं, मग तुम्हाला जमलं म्हणून तुम्ही सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेबांच्या यांच्यावरती चिखलफेक करणार का?
चव्हाण साहेबांनी त्यांच्या वक्तव्यामध्ये असं सांगितलेलं की मी 15 वेळेस मुंबई गोवा महामार्गाची पाहणी केली. जर त्यांच्या हातामध्ये हे नाही आहे तर त्यांनी पाहणी करून उपयोग काय त्या पाहणीचा?
एक लक्ष द्या की गेल्या वेळी साहेबांनी खरोखर जवळ 10 ते 15 वेळा त्याचा <clears throat> त्यांनी पाठपुरावा केला, पाठपुरावा करून त्यांनी प्रवासही केला, आढावा बैठका घेतल्या. हे केंद्रीय मंत्री म्हणजे केंद्रीय ह्याच्यामध्ये असलं तरी अधिकाऱ्यांचा पाठपुरा करणं ह्याचा एक त्यांना एक हे होतं की त्यांना असं वाटत होतं की गेल्या वेळी मुंबई गोवा हायवे सगळ्यात जास्त खड्डेमुक्त म्हणजे कमीत कमी खड्डेमुक्त व्हावं. आणि आज बघितलं गेलं असेल की तुम्ही त्यांच्या पाठपुरावाला यश आहे, 70% रोड झालेला आहे. तुम्ही लक्षात नाही की मुंबई माणगाव ते गोवा, आपलं माणगाव ते गोरेगाव ह्या भागातलाच जास्तीत जास्त रस्त्याचा अतिशय हे चालू आहे. त्याच्यामध्येही गेल्या वेळी चव्हाण साहेबांनी सांगितलं होतं की ठेकेदाराबद्दलची प्रचंड म्हणजे समस्या येते, कारण ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट केल्यानंतर तोच ठेकेदार हा कोर्टात जातो, कोर्टातून स्थगिती आणतो, त्याच्यामुळे त्या ठेकेदाराला काढायला खूप प्रचंड अडचणी येतात आणि नवीन ठेकेदार नेमायला खूप अडचणी येतात, ह्याच्यामध्ये वेळ जातो. त्यामुळे टेक्निकली गोष्टी काही समजून घ्या, पण जवळजवळ 70 ते 80% मुंबई गोवा हा पूर्ण झालेला आहे.
महायुती म्हणून काम करत असताना 2019मध्ये भाजपनं आमदार योगेश कदमांचं काम केलं नाही असा देखील आरोप करण्यात आला, त्याच्यावर तुम्ही काय सांगाल?
मग असंही आम्ही म्हणू शकतो की विनय नातू साहेब उभे होते तेव्हा त्यांनी आमचं काम नव्हतं केलं. 2021 मध्ये ह्यांनी भाजपने काम केलं नाही, भारतीय जनता पार्टीने आज महायुतीचं काम केलं नाही असं म्हणणारे त्यांनी स्वतःच्या पक्षाचं तरी काम केलं होतं का? 2014ला त्यांनी स्वतःच्या पक्षाचं काम केलं होतं का? जर स्वतःच्या पक्षाचं काम केलं असतं तर सूर्यकांत दळवी साहेब निवडून आले असते. पण त्यांना विशिष्ट 5 वर्ष ही सूर्यकांत दळवी साहेबांना दिली असती तर पुन्हा त्यांनी मतदारसंघावरती दावा ठोकला असता, आणि दावा ठोकला असता तर आपल्या मुलाला पुन्हा निवडणुकीला उभं करता आलं नसतं. हे राजकारण काय अख्ख्या उभ्या तालुका खेडला, दापोली मंडणगडला कळत नाही का? म्हणूनच माझं म्हणणं एवढंच आहे, बोलायला गेलो तर खूप काही निघू शकतं, आम्हाला त्यांनी बोलायला लावू नये.
तसेच चव्हाण साहेबांनी त्यांच्यावर आरोप करण्यापूर्वी जे भरणे नाक्यात जे खड्डे पडले त्याच्या संदर्भात तुम्ही जे इशारा दिला होता किंवा आंदोलन केलं होतं, पहिला ते त्यांनी बघावं असा देखील सूचक सल्ला शिवसेनेने दिला आहे.
मुळात त्यांना हे कळत नाही, मी आंदोलन नव्हतं केलेलं, मी ठेकेदारांना इशारा दिला होता की 48 तासाच्या आत खड्डे बुजवायला पाहिजे, तुम्ही नाही केलं तर तुमच्यावरती कारवाई करू. कारवाई करू.
तेच अशा प्रकारे भाजपच्या पदाधिकाऱ्यांना, सत्ताधाऱ्यांना इशारा द्यावा लागतो.
आम्ही सत्ताधाऱ्यांना नाही, आम्ही ठेकेदाराला इशारा दिला होता. आम्ही सत्ताधाऱ्यांना इशारा दिला नव्हता, कुठल्या मंत्र्यांना इशारा नव्हता दिला. आम्ही ठेकेदार जो त्याच्या कामात कुचकामीपणा करतो त्याला आम्ही इशारा दिला होता आणि बऱ्यापैकी त्यांनी खड्डे बुजवले, उरलेले खड्डे त्याच्यावरती कारवाई सुरूच आहे.